तिला काय करायचं हे अजून एक साडी तुला.
नाही नाही, पण ह्या तीन कितीला?
₹1000.
1000 रुपये मध्ये तीन?
हम्म.
आणि हे दोन सेम का आणल्या?
तो सेटच असतो तीन साड्यांचा.
असं कसं कलरचा सेट? मग वेगळा एक यायची होती ना, मग हे दोन सेम कसे आल्या?
तीन दिले पण आता दे एखादी एक्स्ट्रा झाली असं.
मग एवढी एक एवढी भारी साडी, एवढी चमचमती एवढी साडी, एवढी कशी काय दिल्या तुम्हाला 1000मध्ये तीन?
सेल आहे सेल.
सेल आहे?
हम्म.
खरंच का खोटं बोलतो माझी?
हम्म. खोटं नाही.
ही पाडव्याला नेसते आणि ही मम्मीला देते.
हम्म. हम्म.
त्या दोन झाल्या. मग आता दिवाळी साडी नाही घ्यायची मला. चालेल नाही दिवाळी भारी ना काय आर्यन?
हम्म.
मग आता दिवाळी साडी नाही घ्यायची.
हम्म. दिवाळी लांब आहे अजून, बघू नंतर. दिवाळीच्या दिवाळीला बघू.
मग आता दिवाळीला परत घ्यायची.
आता वापरायचं, वापरू आता.
बर चालेल. तर बघा 1000 रुपयामध्ये तीन साड्या म्हणतात, खरं की खोटं मला माहित नाही, पण साडी खूप मस्त आहे, मला खूप आवडली. मी सांगितली पण नाही, मनाने आणली, त्याच्यावरून खूप वादावाद झाले. पण साडी बघा जवळून तुम्ही, वाटत नाही की हजाराची तीन असते ना. आता खरं की खोटं माहित नाही, तुम्हीच सांगा कमेंट करून की खरंच असू शकतं का. सूत पण खूप भारी आहे आणि ही बॉर्डर पण आहे ना, जवळजवळ एवढी मोठी बॉर्डर आहे, एवढी सुंदर आहे. आणि साडी आहे ना नेसायला पण खूप मस्त आहे. मी पूर्ण एक खोलून ठेवली होती, मला दम नाही निघला, व्हिडिओसाठी मी घेतलंय फक्त. तुम्ही पाहू शकताय बघा, हा पदर आहे आणि याच्यावरती सिवलेस ब्लाऊज किंवा गोल्डन ब्लाऊज लय मस्त जाणार. पूर्ण भरलेली साडी आहे. हजारात तीन कशा शक्य नाहीये, पण म्हणते तर आपण विश्वास ठेवू. आणि हा आहे ना हे ब्लाऊज आहे ना, हा हे ब्लाऊज आहे. तर हे आहे ना, हे जे आहे ना तुम्ही पाठीमागे पण टाकू शकता. आता मी कसं शिवते तुम्हाला नक्की दाखवन, पण हे इथं पण लय भारी वाटलं असं ह्याच्यावर अर्ध. हा हे ब्लाऊज आहे की हे ब्लाऊज आहे? कसं ब्लाऊज कोणतं आहे
हे वाला असं नाही.
हे?
हा.
हा तर ही एक साडी आता झालंय असं, एक खोलून बघितली, सेम कलर आलाय.
प्लेन.
तर तुम्ही बघू शकता. आता हे बघा, आता दोन साड्या आणल्यात ना, तर मला माहित नाही की हजारात तीन तर बॉक्स होता तीन याचा, तर ही खोललीच नाही मी, अशीच ठेवली. आता मी काय करते, ही आईला देते, ही मला ठेवते, म्हणजे आम्ही दोघीला सेम सेम होतं. हे बघा तुमच्या समोर खोलते घडी, कशी दिसते.
वाव.
आता थंबनेल घे, थंबनेल मध्ये बॅक साईड काहीच नाही आली पाहिजे.
ए ह्या खांद्यावर एक घे ग्रीन वाली आणि एक डॉकर घे ती ब्ल्यू वाली. <laughs>
घे.
ठीक आहे. आता हे एक thumbnail घे पदरामध्ये.
Shambhu शंकराचे आता ना. यस.
व्हिडिओ घे. आता त्या दोन दाखवल्या ना, ते सेमच कलर आहे. थोडा वेगळा वाटतो का हो प्रत्येक वेळेस मला? ग्रीन लय मस्त आहे, याच्यावर रेड कलरचं ब्लाऊज खूप सुंदर दिसल. मी पूर्ण खोलून बघितली, साडी मस्त आहे. तर हा बहुतेक पदर आहे. हा हा पदर आहे आणि अशी दाखवते मी इकडच्या साईडची. हा, पण काहीच कळा नाही, कन्फ्युजन. हा, हे जे आहे ना ते ब्लाऊज पीस आहे.
ते ब्लाऊज.
हा, हे ब्लाऊज आहे. याचा काठ आहे ना इतका नाजूक आहे, छोटासा आहे आणि पूर्ण ही पण भरलेली आहे. पूर्ण भरलेली म्हणजे डिझाईन आहे आणि खूप छान असा शेवाळी कलर आहे ना, का ग्रीन आहे प्रॉपर?
डार्क ग्रीन आहे तो.
हा, आणि बुनके याच्यावर खूप सुंदर आहेत. याच्यावरती गोल्डन ब्लाऊज पण जाईल आणि डार्क एकदम रेड कलर पण खूप छान दिसेल. जेव्हा शिवल ना मी याच्यावर ब्लाऊज तेव्हा दाखवल.
हे काय?
तर हा पदर आहे, हा पदर आणि
ब्लाऊज.
हे जे आहे ते बरोबर ना है ना, ब्लाऊज दिसतो.
ब्लाऊज.
हा, तर असं आहे.
हम्म.
तर कशा वाटल्या या साड्या ना नक्की कमेंट करून सांगा. आणि खरंच ह्या हजाराच्या तीन असतील का, कारण की मुंबईवरून आणल्या, तुम्ही सांगा कमेंट करून कशा वाटल्या ते पण सांगा. सूत खूप भारी आहे नेसल्यावर कळून. तशा पण माझ्याकडे खूप साड्या आहेत व्हिडिओसाठी आणि ह्या पण खूप मस्त आहे. सांगितल्याने तरी मनाने घेऊन आले आहेत. आता बघू, वापरून बघू कशा आहेत. मग नेक्स्ट टाइम वेगळ्या जर असतील कलरमध्ये, डिफरंट कलरमध्ये, त्यावेळेस दुसऱ्या मागवायच्या. तर कशा वाटल्या तुम्हाला साड्या? 1000 रुपयामध्ये 3 साड्या आणल्या यांनी, एवढ्या छान आहेत ना. 2 सेम कलर घेऊन आले ते आणि डिझाईन पण सेम आहे. काय हरकत नाही, एक मम्मीला देता येईल त्या हिशोबाने त्यांनी आणल्या असाव्यात. आणि साड्या एवढ्या सुंदर आहेत ना, सूत वगैरे एवढं मस्त आहे, चोपून चापून बसण्यासारख्या आहेत. तर बघू आता दिवाळीत दसऱ्यात वगैरे अशा मला होतील वापरायला जास्तीत जास्त. म्हणजे मग मी तर सांगितल्याच नव्हत्या, मला गरज पण नव्हती, पण मनाने आणल्यात त्यांनी काहीतरी. तर म्हटलं चला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा, तुम्हाला साड्या दाखवाव्यात. तर कमेंट करून सांगा साड्या कशा आहेत आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.